प्रेक्षक हो, आज समाजात कुटुंबाचं राहणीमान मागील दहा पंधरा वर्षात अनेक तांत्रिक स्थित्यंतर झाल्यानं सुधारलंय. मानवी जीवन अधिक सुलभ करणारी अनेक तांत्रिक साधनं आज जीवनावश्यक गरज बनली आहेत. ही प्रगती लोकांकडं पैसा आल्यामुळेच झाली आहे. पण आज कमावलेला पैसा जपणं हे आव्हान झालंय आणि पैसा जपण्यापेक्षा पैसा वाढवण्याकडं आज लोकांचा कल वाढताना दिसतोय. अहं तसा कल जाणीवपूर्वक I R R आणि ग्रोथच्या गोंडस नावाखाली परताव्याच्या आमिषातून वाढवला जातोय. काय आहे नेमका विषय, कसं आणि कुठं फसतोय आपण, हे सांगण्यासाठीच हा प्रामाणिक प्रयत्न. नमस्कार, मी राहुल कुलकर्णी, तुम्ही पाहताय Satyavedh. आपण आपल्या लहानपणी कुटुंबात एकत्र राहायचो. घरात कमवणारे पुरुष हे घर चालवायचे आणि आर्थिक काटकसर तडजोड करून परिवारातलं जगणं असायचं. त्यातूनही काही पैसा अचानक खर्चासाठी बचत म्हणून बाजूला ठेवला जायचा. प्रेक्षक हो, तसंच गावाकडं शेती करणारा शेतकरी शेतात पिकवलेलं धान्य सगळंच विकत नव्हता. घरी त्या वर्षासाठी खाण्यासाठी पुरेसं धान्य ठेवून पुढच्या वर्षाची तरतूद म्हणून काही धान्य कोठारात साठवायचा, म्हणजेच बचत करायचा. बचतीचं सूत्र तो तंतोतंत पाळायचा. त्यातलंच काही धान्य पुढच्या लागणीसाठी बाजूला काढायचा, कारण पुन्हा गुंतवणुकीतूनच अनेक दाणे तयार होतील, पण ते किती होतील, होतीलच का याची खात्री नसायची. म्हणून तो धान्य साठवायचा, बचत करायचा. शेतीत पीक घेताना बी गुंतवणूक करण्याची ती जोखीम शेतकरी घ्यायचा. पण जोखीम घेताना तो विचार करतो की उद्या कोणती आपत्ती आलीच आणि धान्य पिकलं नाही तर किमान आपल्या गरजेपुरतं पोटासाठी तरी धान्य आपल्याकडं पूर्वी पिकवलेल्यातलं शिल्लक असायला पाहिजे आणि तो ते साठवून ठेवायचाच. हाच पारंपरिक शाश्वत विचार घेऊन शेतकरी आजही जगतोय. आता इथं मी हे का सांगतोय असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. आज समाजात आपण कमवलेल्या पैशाची गुंतवणूक कुठं आणि कशी करायची, कसा परतावा मिळवायचा याची अनेक घोषित आणि स्वयंघोषित विद्यापीठं तयार झालीत. ऑनलाईनच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून वेबीनार, झूम मीटिंग, मार्केटिंगच्या मदतीनं विशिष्ट वर्गाला टार्गेट करून I R R, टक्केवारी, झटपट रिटर्नची अभिलाषा दाखवून trading, share marketing, chain marketing, fund management, portfolio इत्यादी सोज्वळ शब्दांची भुरळ घातली जाते आणि आपला आर्थिक स्वार्थ साध्य करून घेण्यासाठी आर्थिक लूट करण्याचा धडाकेबाज कार्यक्रम सध्या सुरू आहे. अनेक खाजगी कंपन्यांनी अनेक वायदे करून पैसा गोळा करून पळ काढलाय, तर काहींनी मोठ्या रकमा गुंतवून घेतल्यावर नुकसान झाल्यावर हात वर केलेत.
या सगळ्यात कष्टातून कमवलेला पैसा बुडाल्यानं अनेक परिवार आर्थिक संकटात सापडलेत. आज chain marketing, share trading, share market, mutual fund, online trading, S W P, S I P अशा अनेक मार्गांनी बारा ते पंधरा टक्के, पंचवीस टक्के परतावा मिळवण्यासाठी पैसा गुंतवा आणि मोठा परतावा कमवा अशा जाहिराती होताना दिसत आहेत. तसंच काही ठिकाणी शहरांमध्ये यासाठी ऑनलाईन सेशन घेऊन बचत कशी चुकीची आहे, यामध्ये फक्त सहा सात टक्के रिटर्न मिळतात, ते कमी आहेत, बचत ही नुकसानीची आहे असे दावे अनेकांनी दिशाभूल करण्यासाठी केलेत. इन्फ्लेशनच्या मोहजालात अडकावून बारा तेरा टक्के इन्फ्लेशनचा बागुलबुवा मानगुटीवर बसवलाय. सर्वसामान्यांच्या पैशाची लूट काही कंपन्या करतायत. काही कंपन्यांनी शेअर मार्केटमध्ये एक रकमी गुंतवणूक करून महिन्याला दहा टक्के ते पंधरा टक्क्यापर्यंत परतावा देतो असं सांगून अनेकांना चुना लावलाय. S I P, mutual fund, S W P, share market trading हे चुकीचं आहे असं नाही, पण याविषयी अभ्यास असणं, आर्थिक रिस्क घेण्याइतकी क्षमता असणं आणि संयमी असणं गरजेचं आहे. पण प्रत्येक गोष्टीसाठी म्हणजे मुलाचं शिक्षण करा गुंतवणूक, रिटायरमेंट करा गुंतवणूक, मुलीच्या लग्नासाठी गुंतवणूक करा अशी एकच गोष्ट करून चालणार नाही. याकडं सर्वांनी गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. आपल्या जीवनातले शिक्षण, करिअर, रिटायरमेंट हे प्रसंग सुनिश्चित आहेत, तेव्हा अशा सुनिश्चित प्रसंगाचे खर्च ही सुनिश्चितच असणार आहेत. तेव्हा हे जाणून घेऊन यासाठी सुनिश्चित परताव्यासाठी बचत करणंच आवश्यक आहे. पण अलीकडं ट्रेंड बदललाय, जग फास्ट झालंय. या धारणेनं पोस्टाची एफ डी, बँकेची आर डी, बचत संरक्षण म्हणून सुरू केलेल्या विमा पॉलिसी बंद करून मोडून अधिक परताव्यासाठी शेअर मार्केटमध्ये पैसे टाका असं सांगून काही शेअर ट्रेडिंग कंपन्यांचे मालक, प्रतिनिधी, तथाकथित फायनान्शियल प्लॅनर सामान्य ग्राहकांच्या अशा बचती मोडून त्यांना आर्थिक आत्मघात करायला भाग पाडतायत आणि मोठ्या परताव्याच्या हव्यासानं अनेक जण तो आत्मघात ही करून घेतायत. पुढील काही वर्षात mutual fund, share trading, S I P हा सर्वात मोठा स्कॅम असेल. फंड मॅनेजर आणि कंपन्यांना तुमच्या पैशांशी कोणतंच देणं घेणं नाही, त्यांना त्यांचा नफा कमवायचा आहे. अशा शेअर मार्केटमध्ये गुंतवलेल्या पैशांची फक्त सांगली जिल्ह्यातली आकडेवारी पाहिली तर हजारो कोटींची फसवणूक झाली आहे. पण या संदर्भात आर्थिक फसवणुकीच्या पंच्याहत्तर कोटी रुपयांच्याच तक्रारी दाखल आहेत. म्हणजे तक्रारी दाखल न झालेला आकडा मोठा आहे, कारण अनेक सुशिक्षित उच्चभ्रू डॉक्टर, वकील, बिल्डर, प्राध्यापक, इंजिनियर अशांची संख्या मोठी आहे. आपल्या प्रतिष्ठेच्या भीतीनं अनेकांनी तक्रारी सुद्धा दाखल केल्या नाहीत.
काही मध्यमवर्गीय कुटुंबांचीही फसवणूक झाली आहे. त्यांनी कष्टाचे पैसे गुंतवले, ते नुकसानीत गेल्यानं तक्रारी दाखल केल्या. हा आकडा वाढतोय. सध्या सांगली, सातारा, कोल्हापूर शहरातनं अशा अनेक घटना समोर आल्या. मागील तीन वर्षात सन दोन हजार बावीस मध्ये जर बघितलं तर फसवणुकीचे गुन्हे आठ आहेत. रक्कम चौतीस कोटी पासष्ट लाख शेहेचाळीस हजार सातशे बारा रुपयाची आहे. गुन्हे दाखल झालेल्या कंपन्या आहेत Aditya textile, S M global, वेफा पिनोमिक, ब्रेटवेल, राईट वे सपोर्ट, कायटो करन्सी. तर सन दोन हजार तेवीसला फसवणूक झालेले दाखल गुन्हे आहेत दहा. फसवणूक रक्कम बत्तीस कोटी एकोणतीस लाख एक्केचाळीस हजार आठशे शहाण्णव इतकी आहे. गुन्हे दाखल कंपन्या आहेत Prithvi, V H S trading, Pinomic, Delfino traders, rich Aadhaar, Niharika, Rehan micro finance, hi tech आणि प्रभू ट्रेडर्स. आणि यावर्षी म्हणजे सन दोन हजार चोवीसला शेअर मार्केटमधील आर्थिक फसवणूक दाखल गुन्हे आहेत चार. झालेली फसवणूक रक्कम सात कोटी पंच्याण्णव लाख सात हजार तीनशे सत्त्याण्णव रुपये. आणि गुन्हे दाखल कंपन्या के के कन्सल्टन्सी, इन्फिनिटी, महाराष्ट्र ट्रेडिंग. हे आकडे फक्त सांगली जिल्ह्यातले आहे. एकूण फसवणूक रक्कम चौऱ्याहत्तर कोटी एकोणनव्वद लाख शहाण्णव हजार इतकी आहे. हे आकडे म्हणजे फक्त हिमनगाचं एक टोक आहे. विचार करा, अशी फसवणूक महाराष्ट्रात अनेक जिल्ह्यात होते, देशाच्या अनेक राज्यात होते. हा आकडा किती मोठा असू शकतो. अर्थात हे फक्त दाखल झालेल्या गुन्ह्यातले आकडे आहेत. गुन्हे दाखलच झाले नाहीत अशा फसवणुकीचे आकडे जर समोर आले तर दिवसा चांदण्या दिसतील आणि डोळे पांढरे होतील, इतका मोठा हा स्कॅम घोटाळा आहे. विशेषतः जे उच्चभ्रू प्रोफेशनल डॉक्टर, वकील, इंजिनियर असे सुशिक्षित लोक आहेत तेही या जाळ्यात अडकतात, हे धक्कादायक आहे. कारण या लोकांकडं उत्पन्नाचा स्रोत चांगला आहे. त्यांच्या दैनंदिन व्यापातून त्यांना फंड मॅनेजमेंटसाठी वेळ नसतो. अशा गोष्टींचा गैरफायदा घेतला जातोय. ऑनलाईन वेबीनार, झूम सेशन घेऊन पोर्टफोलिओ, आर्थिक गुंतवणूक, परताव्याचे मोठे आकडे दाखवून चुकीच्या पद्धतीनं सल्ले देण्याचा उपक्रम जोरात सुरू आहे. आमच्या अलीकडच्याच काही माहितीनुसार सध्या अनेक डॉक्टरांना ऑनलाईन काही वेबीनार घेऊन आर्थिक नियोजन, ट्रेडिंग आणि इन्व्हेस्टमेंट कशी योग्य आहे हे सांगतानाच बचत कशी तोट्याची आहे हे भासवून ठेवी, आर डी, विमा बचत संरक्षण पॉलिसी मोडायला लावण्याचा धडाका सुरू केला आहे. हे घातक आहे. सदसत विवेकबुद्धी जागी ठेवून सुशिक्षित नागरिकांनी सजग राहून काही निर्णय घेणं गरजेचं आहे. डॉक्टर, इंजिनियर अशा विशिष्ट उच्चभ्रू क्लासचं पैसे वाढवणं हे ध्येय नसून आपली बुद्धिमत्ता, कौशल्य आणि कष्टानं कमवलेला पैसा जपणं, ते सुरक्षित करणं ही खरी गरज आहे.
बचत आणि गुंतवणूक यातला फरक समजून घेणं आवश्यक आहे. यातच मोठा गोंधळ आहे आणि यासाठी योग्य, विश्वासू आणि अभ्यासपूर्ण मार्गदर्शन घेण्याचीच आवश्यकता आहे. वेळीच धोका ओळखा, सावध व्हा, आत्ताचं आणि भविष्यातलं आर्थिक नुकसान टाळा हे सांगण्यासाठीच पोटतिडकीनं एक पत्रकार आणि आर्थिक क्षेत्रातला एक अभ्यासक म्हणून केलेला हा प्रयत्न. बघा पटतंय का? हा विषय कसा वाटला ते कमेंटमध्ये लिहा आणि आमच्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूच याच संदर्भातला पुढचा विषय घेऊन लवकरच. तोपर्यंत नमस्कार.